मला हाय हो सचिन पुन्हा म्हणलं वडाला जायचे असू दे हाय लेखाचा नाद, सुनांचा नाद म्हणलं त्यांची इच्छा पूर्ण करावा.
<laughs> हाय सगळ्यांना. तर आता बघा आज दुपारचे 3:30 वाजून गेला तर आणि आमचं शूटिंग अजून सुद्धा चालूच आहे, म्हणजे कालच्यापासून चालूच आहे बघा, अजून पण संपलं नाही. सकाळपासून दोनच सीन घ्यायचं होतं पण आता एकच झालाय. एका सेकंदालाच कपडे बदलावे लागतात, म्हणजे नाही का सगळे ड्रेपर हे, मग गाणंच फक्त 1.5 मिनिटाचं आहे. आणि बघा मग किती सगळं चेंज करावं लागतं या. तर चार्जिंग संपली मोबाईलची. तर आता शेवटचा सीन राहिलाय आणि आता परत ताई पण जाणार आहेत बघा. आणि राधू करते इकडं अभ्यास. राधू अभ्यास करते? हां, राधू माझी शूटिंग करत करत अभ्यास करते. तिला म्हणलं मी करू का थोडं, तर नकोच म्हणते. तर दुखतंय बघा, लागलेलं कुठं गेलं ते लागलं, खपली धरली पण दुखतंय. दुर्गा नाव खेळते इकडं. दुर्गा हो कुठं आणलं, काय खरं नाही गाड्या. तर सकाळी साडी घातली होती, परत अजून ह्यांनी टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घालायला लावली. जीन्स पॅन्ट ह्यांची राहिली घरी, म्हणून मी काय केलं माझी हाय हीच पॅन्ट ठेवली आणि राणीचा शर्ट आणला. इकडं ह्यांनी समजून सांगतात बघा, टोपी घालून बसले.
$1 पण नाही.
ते वरण बघितलं पूर्ण वरणच असं त्यांनी असं केलं असतं ना ते असं आणि फसलेलं.
ताई कुठं गेल्या सांगतात बघा ह्यांनी काहीतरी. आणि तिथं आता सगळ्या लावल्यात लाईट ह्या. अ आत्या दुर्गा बघा काय करते, दुर्गाच म्हणते पिवडी बघा काय करते. खेळतात खेळतात बाहेर आणि घरात येऊन काय पण करतात, काय खरं नाही.
लागली होती बाहेर पडायला.
तुमचं पण आहे आत्या ना, आता त्यात आहे ना तुमचं पण.
सांगतो की.
हा काल लय भारी होता आप्पांचं आत्यांचं बघा. तर काय माहित आता कधी होतंय कोणास ठाऊक. एक सीन राहायला पण आता त्याला अर्धा तास लागतोय का किती वेळ लागतोय का होतंय पटकन पटकन झालं तर बरंच आहे.
ते कसं होईल पाटकी आपण सांगू नाही.
म्हणजे तेच की ते सारखंच कपडे बदलायचे आणि विणे घालायचे, जसं सांगन तसं करायचं, जशी विणे म्हणून तसं पाहिजे तसं घालायचे, मग त्याला उशीर लागतो सगळ्यांचं ते मुलांचं हे बघून.
हो, लेकरं आणलं.
काय पण गोळा करून आणतात बघा पिहून दुर्गा. आणि ताई तो कुठे गेला काय माहिती, म्हणलं ताईला हुडकते लय वेळ झाला, ताईला घेऊन म्हणलं थोडं, कुठं निघून गेला काय माहिती, तिथं पण नाही आतमध्ये. ताई कुठं काय माहिती. वाव कसली हा गार हवा सुटली, वारं बघा गार हवा लागते. काल पाऊस होता, बारीक टिपका होता काल झिमझिम, आज काहीच नाही, आज ऊन पडलंय चांगलं. आणि कपडे सगळं सकाळच्या पारीत धुवून टाकते. 2 दिवस झालं 8ला 8:30ला माझे कपडे धुवून होतात बघा. आणि आज पण लवकर धुतली होती, भरपूर पडतात शूटिंगची ह्याची रोजची मुलांची वापरायची. दार लावते.
काय कुठं गेलं कोण काय शूटिंग संपल्यावर जाणार आहेत ताईन भाऊ बघा आजच. तिकडं जावं म्हणलं, तिकडं सगळे आहेत, ह्यांनी थोडं थोडं बोलू लागतं. तर सगळ्यांनी गाणे रील्सच लावले, त्यांनी कॉपीराईट पडते म्हणून मी इकडंच आपली एकटीच घेत बसली आहे. आणि हा शर्ट मी राणीचा घातलाय आणि पॅन्ट माझ्या ड्रेसवरचीच आहे. आता ह्यांनी म्हणतात ते असलं काय घातलंय पॅन्ट आणि शर्ट एक वेगळं नाही वेगळं. आता काय करू, टायमाला भेटलं तिथले झाले.
ए, इकडे इकडे घ्या.
नाही.
तर बघा आता विषय काय झाला माहितीये का?
मला हाय हो सचिन पुन्हा म्हणलं गडाला जायचे असू दे हाय लेखाचा नाद सुनांचा नाद म्हणलं त्यांची इच्छा पूर्ण करावा मग होईल.
मी बघते फोटो कडे, आई बोलते इकडं, पूजा फोटो काढते इकडं.
एक एक जण तरी घ्या की सगळ्यांनी चौकून घ्यायचं म्हणजे कोणाकडे बघावं.
काढते लवकर.
अहो काढला यांनी बघितलं नाही दोघी.
मी इकडे बघितले तर.
इकडं तुमचं दाजी आहेत बघा. आई यायला लाजत होती, नको म्हणत होती, परत आणलं हिला.
ह्यांनी तर मासं खाल्लं की झोपेच गेलं ऍक्शन घेतलं. हे कोणी लावलाय पोरांनी गॉगल लावला ह्यांच्या तोंडावर.
तो काढ आपल्या दोघीचा तो काढ.
भाऊ पोरं विचित्रच आहे तो, गॉगल लावलाय पोरांनी झोपल्यावरती.
दुर्ग्यान लावलाय.
काय करते? अयो डुग्या भावाला गंध कुठं गावला? काय खलो नाही बाबा, द्या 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 आणि द्या आत्याला गंध लावाय. ठेवा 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 इथं ठेवा. हा शहाणे दुर्गा, चला ठेवा इकडं चला. आजीने बघ ना काय लावलं दुर्गा, आजीने अखी लावलंय, लाले लावले, गंध लावलाय. चल की बघाय, चल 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 लवकर बघायला, पळ लवकर. बघ बघ बघ. अ ताई दुर्गा आजीला बघायला आली. चल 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 बघ बघ आजी कुठे, बघ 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 बघ. नाही तिने गंध घेतला होता, नादी लावून आणली. चल चल चल. अयो आजी काय करती अगं का आजी अहो किती तिला म्हणलं आजीला बघायचं, कसली भारी हसते.
बघ मम्मीने मला केलंय, काकीने आत्याने बघ.
का गप्प आहे बाबा, जेवण कर, काय पण मागू नको. बाप्पा कालचं ते केलं होतं तसं करायला लावलंय ह्यांनी तुम्हाला.
काय
ते काल काय लावलं होतं, काय काय ते करायला लावलंय मेकअप.
कुठं ठेवलंय काय माहित त्याने.
ते म्हणलं लाईट येऊस तर आप्पाला सांगा आवरायला.
त्याला उठव की त्याला दिलं ते कुठं.
मासं खाऊन झोपलं एक शिन घेऊन, लाईट गेली की झोपी गेला. माझी वेणी सगळी विस्कटली, लाईट गेली ती मागाशी. मग मला लय भूक लागली होती. हा मला लय भूक लागली होती आणि मी सकाळी जेवले होते. मग लाईट गेली, मग पट दिसणं मी अर्धी चपाती खाल्ली भाजी बरोबर.
कृष्णा कुठे गेला ग? ए कृष्णा फोटो काढ, मोबाईल घेतला घेतला हातामध्ये माझ्या दिसत माझं काढ मला फोटो काढ लवकर.
आणि आता वेणी घालावं लागल, तिकडं तिकडे करून पोरांनी उडून सगळे केस ढिल्ले झाले, वेणी घालून घेते आता पहिल्यांदा. आत्याला भारी दिसतात <laughs> वेणी पदरान तसंच करायचंय. लाईटच नाहीये त्याच्यामुळे कसं तरी दिसतंय बघा. मी तर आता केसच वर बांधले, कारण ते सकाळपासून मोकळी केस चिडचिड होते बघा. आता म्हणलं लाईट आले की पटकन निडवाकडे येणे घालायची आणि तोपर्यंत असं ठेवायचे. वर असे बांधले टांगल्यात बघा असे वरती.
कसं तरी शूटिंग संपलं बघा 5:30 6 वाजताच. आणि आता बघा 8 वाजून गेलात आणि आम्ही आलो आताशी घरी. ताई गेल्या जयंतीला आणि आम्ही वरच्या घरीच होतो, बसलो होतो तिथंच.
देवापाशी जा, देव घेतो. मी आलो स्टुडिओ जायचं देव सकाळ झाली की देव खाली सगळं घे जा.
आता मला करायचं स्वयंपाक आणि 2-4 कपडे पण अजून बाथरूम मध्ये बघा ओलेच आहेत.
मी व्हिडिओ काढतो तुम्हाला. माझं घरी तिथनं येणार व्हिडिओ काढा. दुर्गा काय करते तू?
कुणाला बोलत तिला दुर्गाला सांगत तर ते धुवायच्यात.
देव वर ठेव, देव खाली
म्हणलं आधी स्वयंपाक करा, भांडी घासून स्वयंपाकाला लावा.
देवा
थोडे चहा पाण्याची भांडे आहेत बघा इथं घासते.
चोरी माझा वर
आल्या आल्या कपडे नीट ठेवले घड्या घालून.
बरं का?
आधी तोंड धुते, तोंड धुते लय कसं तरी होतं, झोप आल्यासारखं होतंय.
चोरी माझा
भाकरी करायच्या आणि भाजीला काय नव्हतं, आता पुरतं मटकी आणली बघा आणि ककडे. म्हणलं माळ उद्या आणता येईल. घरं झाडते चांगलीत, पण जरा किचनमध्ये कचरा सकाळी गोळा केला तर तसंच आहे. कपडे सगळे इथं वाळायला टाकले होते जाताना, आता ते घड्या घालून ठेवल्यात मागाशीच बघा. आल्या आल्या तर मी लागते स्वयंपाकाला. राहू देते ताईंसंग मागणं जागा काय पुरत नव्हती गाडीवरती. बघा किती अंधार झाला. सकाळी प्लेकिंग केलं, मला वाटलं हे दुखतंय काय, पण नाही दुखलं, बरं झालं. हे लय आगाग झाले थोड्या वेळ, 2 महिन्यात ना सकाळी प्लेकिंग केलं होतं, थ्रेडिंग. मी प्लेकिंगच म्हणते बघा, साधं सिंपल, कोणी नाव ठेवत नाहीतर नाही ठेवू. कपाट एक सारखी पोरं उघडतात. काय व्हिडिओ बनवायचा आहे तुझ्या? मग माझ्या बाब्या. आणि सांगायचंच राहिलं, मी आता पसारा आवरत होते, दुर्गाने देव घेतलं आणि त्या भांड्याचे कडापा आहेत का नाही ते का बांधताय, लबर आहे की त्याच्यावर ठेवलं देव, परत उचललं आणि देव घरात ठेवलं.
कुठे कुठे डबल
हा माझ्याकडे आहे दुसरे छोटे आहे की, काय करताय पण ते लगेच काढते.
राहू दे आता ह्यानं बांधून.
तुम्ही इकडं तिकडं जावा बरं ह्या घरात, बघा कशी काढते लगेच लगेच काढणार.
काढ बरं का बाबा.
ते ठेवत नाही, छान दिसतं पण ठेवत नाही. ओ पाहते की उठ, ते काटा आणि बिट्या आणू नको, चल तुला मी 12 खडे काढून देते. ओ शाळा भरली, शाळेत जायचं आता, शिक काहीतरी.
थांब की, आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे. जा देवापाशी, देव समोर खाली.
ओमला थोडं काहीतरी पाठीवर लिहून देते, म्हणजे बघून काढतो तो. मी लागते आपल्या स्वयंपाकाला.